नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवली आहे झणझणीत, चविष्ट आणि पारंपरिक असा पदार्थ डाळ वांगी. त्यासाठी मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. पाव वाटी तुरीची डाळ, धणे, पाच सहा हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो, कोथिंबीर, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता मी वांगी चिरून घेत आहे. आपल्याला वांगी असे बारीक असे चिरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पूर्ण वांगी मी चिरून घेते. वांगी आणि चिरून झालेली आहे आणि डाळही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता डाळ आणि वांगी एकत्र कुकरला मी आता शिजवायला घालते. गॅसवर मी कुकर ठेवला आहे, त्यामध्ये आपण आता वांग्याच्या फोडी आणि डाळही घालून घेते आहे आणि पाणी घालून याला आता आपण कुकरला शिजवायला ठेवून देऊ. तर याच्या आपल्याला तीन ते चार शिट्या होऊ द्यायच्या आहेत. आता डाळ आणि वांगी शिजते तोपर्यंत मी मसाला भाजून घेते. तर ही भाजी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनली जाते. मिरच्या आणि धणे छान भाजून झालेले आहेत. त्यामध्ये आता मी लसणाच्या पाकळ्याही घालून घेतल्या आहे, त्यासुद्धा आता आपण छान असे परतून घेतले आहे. आता हे वाटण आपण तयार करून घेऊ. त्यामध्ये आता मी आल्याचा तुकडा, थोडंसं जिरं, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे खूप छान चव येते आणि क-, रंगही छान येतो भाजीला. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घालून घेते. तेल छान तापलं आहे. आता त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी आणि हिंगसुद्धा घालून घेतलं आहे आणि तयार वाटण घालून घेतलं आणि छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कोथिंबीरमुळे खूप छान असा रंग आलेला आहे. त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेते. टोमॅटो आणि मसाला छान आपल्याला शिजू द्यायचा आहे. त्यामध्ये थोडासा आपण गरम मसाला घालून घेतला आहे आणि थोडंसं पाणी घालून घेतलं आहे मसाल्याचं. आता हे आपल्याला झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. आता मसाला आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. आता आपलं डाळ आणि वांगं शिजलं आहे का ते बघून घेऊ.
डाळ वांग छान शिजलेलं आहे आणि मसाला आपला तयार झालेला आहे. त्यामध्ये आता डाळ आणि वांग आपण घालून घेत आहोत. तर यामध्ये तुम्हाला जसा रसा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत खाऊ शकता. अतिशय झटपट होणारी भाजी आहे ही आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. कोणी यामध्ये कांदा घालतं, कोणी खोबरंसुद्धा घालतं किंवा शेंगदाण्याचं कुटही घालतं. आपली भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आणि आपली भाजी तयार झालेली आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.